यावेळी आपल्यासोबत आहे रामटेक विधानसभा मतदारसंघातून नव नवनिर्वाचित आमदार आशिष भाऊ जैस्वाल. भाऊ, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की आता आपलं आपण हॅट्रिक तिथे केलेली आहे रामटेक विधानसभा मतदारसंघामध्ये, कसं काय वातावरण होतं, आणखीन आता पुढे आपला मुख्यमंत्री पद कोणाला जाणार अशा एक प्रकारचा संभ्रम आहे, त्याबद्दल आपण सांगा.
मी हॅट्रिक नाही, मी पाचव्यांदा निवडून आलो आहे.
नाही, हॅट्रिक तुम्ही निर्माण केली म्हणजे यावेळी जास्त मताने
हॅट्रिक कसं म्हणता येईल त्याला, पाचव्यांदा निवडून आलं, तीनदा निवडून आलं तेव्हा हॅट्रिक तर मी तिसऱ्यांदा निवडून आली तेव्हाच केली होती आणि आता फाय ट्रिक झालेली आहे.
बोला.
आणि लोकांनी खूप मला प्रतिसाद दिला, रेकॉर्ड स्वतःचं मी ब्रेक केलं. एकूण मतदानाच्या त्रेपन्न टक्के मतं मला मिळाले. रामटेकच्या इतिहासात पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा झाला आहे की एखाद्या उमेदवाराला निम्म्यापेक्षा जास्त मतदान मिळालेलं आहे. मागच्या निवडणुकीपेक्षा चाळीस हजार मतं मताधिक्य माझं वाढलेलं आहे आणि त्यामुळे लो खूप लोकांनी खूप प्रेम दिलं, त्यासाठी लोकांना धन्यवाद आहे. सोबतच ती एक जबाबदारी देखील दिलेली आहे, ती पार पाडायचीच आहे. आणि मंत्रिपदाच्या संदर्भामध्ये जो निर्णय आहे तो माझ्या हातात नाही आहे, तो सरकारचा विषय आहे. आणि मला विश्वास आहे की मुख्यमंत्री विद्यमान एकनाथजी शिंदे हे या संदर्भामध्ये मला न्याय देतील आणि माझ्या विदर्भाला आणि माझ्या मतदारसंघाला न्याय देतील.
नाही, आपल्या विधानसभामध्ये बरेचसे विकास कार्य झालेले आहे. आणखीन आता आप आपल्याला जी संधी मिळालेली आहे, पुढे काय आपलं विकासाचं विजन राहणार, आणखीन रामटेक जे मतदारसंघ आहे तिथली लोकांची ही भावना आहे की आपला आशिष भाऊ मंत्रीपद मिळालं पाहिजे, त्याबद्दल आपण काय?
कार्यकर्त्यांची आणि मतदारांची ती भावना स्वाभाविक आहे की पाचदा निवडून गेलेला आमदार, त्याची सरकार आली तर मंत्रिपद त्याला द्यायलाच पाहिजे. आणि स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी रामटेकला जाहीर केलं होतं की मी तुम्ही आशिषला आमदार करा, मी त्याला नामदार करेल. त्यामुळे अपेक्षा आहे की होईल आणि मंत्रिपदात नंबर लागेल. आणि शेवटी जे मतदारसंघाचे जे काम आहे आणि महाराष्ट्र सरकारचे अनेक विषय असे आहे की आता आपल्याला प्रत्येक माणसाला मागील त्याला ते द्यायचं आहे. आता मी असं ठरवलेलं आहे की या टर्ममध्ये अनेक कामं आपल्याला करायचं आहे, त्यामुळे मागेल त्याला तेही योजना राबवायची आहे. म्हणजे लोकांचा गावनिहाय सर्वेक्षण करून प्रत्येक माणसाला कुठल्या का कुठली गरज काय त्याची, ती गरज आयडेंटिफाय करणे आणि जी त्याची गरज आहे ते त्याला देणे, त्यासाठी सेन्सेस करणे, लोकांना घराघरात जाऊन विचारणे आणि त्यांची जी डिमांड आहे ती फुलफिल करणे, अशा पद्धतीचं एक नियोजन मी केलेलं आहे. आणि मागेल त्याला ते अशी एक योजना महाराष्ट्रात राबवायची आहे मला, हा माझा संकल्प आहे.
विरोधक पण असे टीका टिप्पणी करताय की आतापर्यंत मंत्रिमंडळ काही स्थापित झालेलं नाही, शपथविधी समारोह पण झालेला नाही, आणखीन आता हे जे आपलं न- मतदान जे झालेलं आहे त्यात ई व्ही एममध्ये घोळ आहे असे ते बोलतात, आपण त्यावर काय बोलणार?
दोन विषय आहेत त्याच्यात. एक तर मागच्या वेळेस चोवीस तारखेला ऑक्टोबरला निवडणूक झाली होती आणि सत्तावीस नोव्हेंबरला सरकार झाली होती. आता जेमतेम पाच दिवस झालेले आहे, तर त्यामुळे त्यांना असं बोलण्याचा प्रश्न उद्भवत नाही. दुसरा प्रश्न ई व्ही एमचा, तर ज्यांना ई व्ही एमबद्दल प्रॉब्लेम आहे तर सर्व जे निवडून आलेले आमदार आहे काँग्रेसचे त्यांनी राजीनामा द्यावा, ई व्ही एम विश्वास आहे म्हणून, त्या जागेवर आपण बॅलेटने निवडणूक घेऊन टाकू, म्हणजे विषय समाप्त होईल, आहे की नाही?
शेवटी आपल्या मतदारांना आपला काय एक मेसेज आहे?
आभार आहे, मनापासून आभार आहे आणि त्यांनी दिलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही एवढं सांगायचं.